बोल. अं, तू घे, मी जरा अ, घरून फोन आला तर फोन रिसीव्ह करते.
ठीक आहे.
आता येतो आम्ही, लागेल एक वीस मिनिटं लागतील यायला.
ओके.
ए, मला पण दे नाही.
नाही रे, एकच आहे.
बघ असेल तुझ्याकडे.
नाही रे, एकच आहे, सांगितलं ना तुला एकदा.
खरं बोलतोयस, तुझ्याकडे एकच आहे.
हा बाबा, एकच आहे. असली तर तुझी तू पिऊन घे, निघ इथून.
ए चल प्रतीक, ते लवकर, मम्मीचा फोन येतोय घरून.
अरे अर्धी राहिली, आता पिऊन घेतो ना.
नको घेऊस ती, फेकून टाक.
हां चल.
बसू?
बस. चालवून पुढे घेऊ ना.
मी पटकन जाते, तू पण आता लवकर घरी जा, कुठे थांबू नकोस, डायरेक्ट घरी जा.
नाही नाही, ठीक आहे, ओके. एकच? मी तर तीन घेतलेल्या, तिथे एक पियालो, ती अर्धी टाकली, म्हणजे दोन राहायला पाहिजे होत्या. दुसरी गेली कुठे? वाजतंय काय यामध्ये?
बोललास ना, तुझी तू पिऊन घे, माझी मी घेतली.